नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज आहे 12 जुलै 2024. मित्रांनो, राज्यामधील वातावरणामध्ये एक चांगला मोठा बदल होण्याची शक्यता दाट आहे. अरबी समुद्राबरोबरच कमी दाबाचा पट्टा बंगालच्याही उपसागरामध्ये खाडीमध्ये निर्माण होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. राज्यातील बहुतांश भागापैकी बऱ्याच भागामध्ये पावसाने चांगला जोर धरला होता, पण सोडलेल्या भागांना मात्र अजूनही निराशा कायम आहे. या भागातही त्या 24 तासामध्ये काही ठिकाणी तर 48 तासामध्ये सर्व ठिकाणी पावसाची नोंद होणार आहे. आज 12 जुलै छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये रिमझिम किंवा हलक्या सरींची शक्यता आहे, कारण की वाऱ्यामुळे ह्युमिडिटीची जी लेवल असते ती कमी झाल्याचे प्रमाण आपल्याला आढळून येईल. मित्रांनो, उद्या दिनांक 13 जुलैपासून राज्यामध्ये आणखीन पावसामध्ये थोडी वाढ होईल, पण चांगली वाढ होण्यासाठी 14 जुलैची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. 14, 15, 16, 17 आणि 18 जुलैपर्यंत राज्यातला पाऊस हा कायम राहणार आहे आणि दिनांक 15, 16 आणि 17 सर्वदूर पाऊस झाल्याची नोंद सुद्धा होणार आहे. यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर हा विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाऱ्याच्या जोरासह या 13, 14 आणि 15च्या कालावधीमध्ये मध्यम पाऊस होईल, पण जोरदार पावसाची जी प्रतीक्षा असणारा पश्चिम महाराष्ट्र हा दिनांक 16, 17 आणि 18च्या दिवशी पूर्ण घेतला जाईल. त्याही अगोदर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता जिल्ह्यानुसार थोडीफार आपण अपडेट बघूयात. बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया 12 जुलै मध्यम स्वरूपाचा पाऊस पण काही ठिकाणी होईल आणि बऱ्याच ठिकाणी वारे आणि हलक्या सरी आणि उन्हाची तीव्रता कमी असणार आहे. 13 जुलै परभणी तसेच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नाशिक पट्टा, अहमदनगर, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच हिंगोली, वाशिम परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची नोंद होईल, तर काही तुरळक ठिकाणी या 13 जुलैला जोरदार सरींची शक्यता दिवस मावतीला किंवा संध्याकाळच्या वेळेला. 14 जुलैला राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भ मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हा भाग बदलत असणार आहे. पण दिनांक 15 आणि 16ला राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार सरींचा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्वदूरची व्याप्ती ही 3 टप्प्यात तो पार करेल. दिनांक 15, 16, 17 आणि 18 या 4 दिवसामध्ये राज्यातला एक ना एक भाग तो पिंजून काढणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी जोरदार अशी याची व्याप्ती असेल, पण मित्रांनो सोडलेल्या भागाला मात्र यावेळी तो घेणार आहे. ज्या भागांना मागील 2 दिवसापासून किंवा मागील 2 आठवड्यापासून सुरू असलेल्या भागांना, ज्यांना आपण अवर्षणग्रस्त भाग म्हणतो, अशा भागांना ह्या वेळेस मात्र तो घेणार आहे, पण त्यासाठी 16 जुलैपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज live संध्याकाळी 7:30 वाजता नेहमी घेतला जातोय, तिथेही ऑफिस चॅनलवरती येऊन पाहू शकता. धन्यवाद.